नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, तुमची कुठल्याही विषयामध्ये पदवी झाली आहे आणि तुम्ही सध्या बेरोजगार आहात, तर तुमच्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे ग्रॅज्युएशन झालेल्या उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज मागवल्या जात आहे. आणि मित्रांनो, विशेष करून म्हणजे यासाठी वेतन श्रेणीसुद्धा 25,000पासून सुरुवात करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यासाठी पात्रता काय लागणार आहे किंवा अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा आहे किंवा यासाठी कोणकोणती पात्रता लागणार आहे, मित्रांनो संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या या संगणक ऑपरेटरच्या जागा असून महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, कफ परेड मुख्यालय, मुंबई इथले ह्या जागा आहे आणि कार्यालयीन सहाय्यक व संगणक तंत्रज्ञ अशा या सात पदाकरता जागा आहे. तर मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज घरबसल्यासुद्धा करू शकता. अन्यथा तुम्हाला जर अर्ज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन सेंटरला जाऊन सुद्धा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये निवड प्रक्रिया कशी होणार आहे किंवा यासाठी कशा प्रकारे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे, यासाठी वयोमर्यादा किती लागणार आहे? सर्वप्रथम म्हणजे मित्रांनो, यासाठी उमेदवाराचं वय 30/9/2024 रोजी किमान 25 व कमाल 40 वर्षापेक्षा कमी असावं. त्याचबरोबर नोकरीचे ठिकाण महामंडळाचे मुख्यालय मरासू, मुंबई या ठिकाणी असणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की 25,000 रुपयापासून वेतन समोर सुरू होणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता, उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठमधून कोणत्याही शाखेचा पदवी उत्तीर्ण असावा. त्याचबरोबर उमेदवार मराठी टायपिंग 30 श प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंग 30 शती प्रति मिनिट, GCCची शासनमान्य परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. उमेदवाराचं MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्या संगणकावरील MS word, एक्सेलचे ज्ञानसुद्धा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कार्यालयीन सहाय्यक, क्लर्क, टायपिस्ट या पदाचा खाजगी किंवा निमशासकीय, शासकीय आस्थापनांमध्ये किमान 3 वर्ष कामकाजाचा अनुभव असणं सुद्धा गरजेचं आहे. तर त्यासोबतच शैक्षणिक पात्रता व अनुभवसुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. तर त्यामध्ये सर्वात अगोदर master bachelor degree in accountant, MBA जर असेल तर त्यांना जास्त प्रमाणात प्राधान्य देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी अशी तुमची जर क्रायटेरिया जर पूर्ण असेल तर तुम्ही 25,000 रुपये प्रति महिना वेतनाप्रमाणे महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटची ही नोकरी आहे आणि तुम्ही संगणक तंत्रज्ञ म्हणून या ठिकाणी काम करू शकता. तर पदाचं नाव संगणक तंत्रज्ञ असून यासाठी एक पद आहे. तर यासाठी 30/9/24 रोजी किमान 26 व कमाल 35 वर्षापेक्षा वय अधिक नसावं. त्यासाठी qualification BSc computer science, BCA, BE IT equivalent degree, त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडं इंग्रजी, मराठी, हिंदी लँग्वेज असणं म्हणजे तुम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर additional qualification computer hardware and networking certificate network जर तुमचं झालेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या पदासाठी तुम्हाला मंथली 35,000 रुपये सॅलरीसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, तुमची टायपिंग झाली असेल, तुमच्याकडे MSCITचं प्रमाणपत्र असेल किंवा तुमची BSc कुठल्याही विषयामध्ये जर पदवी झाली असेल तर अशा प्रकारे तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स दिले आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 18/9/2024 असून 6/9/2024पासून अर्जाला सुरुवात झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो, तुम्हाला जर काही माहिती घ्यायची असेल तर यासाठी तुम्ही यामध्ये टोल फ्री क्रमांकसुद्धा आहे किंवा मेल IDसुद्धा आहे, त्या मेल IDवरसुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर ही डायरेक्ट तुमची निवड मुलाखतीद्वारे होणार असून त्यासाठी मुलाखतीच्या वेळी तुम्हाला वैयक्तिक बायोडाटा लागेल, शैक्षणिक कागदपत्र लागेल, अनुभव प्रमाणपत्र, टॅली प्रमाणपत्र, 2 पासपोर्ट साईज आकाराचे फोटो, पॅन कार्ड, आधार कार्ड ही संपूर्ण कागदपत्र मित्रांनो लागणार आहे. तर याची निवड प्रक्रियासुद्धा अशा प्रकारे होणार असून तुम्ही मित्रांनो या पदासाठी अर्ज करू शकता. 25 ते 35 हजार रुपयापर्यंत मित्रांनो तुम्हाला सॅलरीसुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या स्वखर्चाने मुलाखतीसाठी सुद्धा हजर राहावं लागणार आहे. तर मुलाखत झाल्यावर तुमची निवड चाचणी तुमच्या पत्रव्यवहाराद्वारे किंवा तुमच्या संग कॉन्टॅक्ट करून तुम्हाला पुरवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण जाहिरात आहे. जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती घरबसल्या तुमच्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्याचा फायद्याचा असेल. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.